माळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या.
कृषी विज्ञान केंद्र सिंधुदुर्ग जिचं काम एकच आहे की शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ करणं, आणि म्हणून कृषी पर्यटन हा एक जोडधंदा म्हणून आम्ही बघतो. कारण सिंधुदुर्ग एक नैसर्गिक जिल्हा आहे, एक पर्यटन जिल्हा म्हणून देशात आणि जगभर नाव पोचलेलं आहे. आणि आमचा एवढाच विचार आहे की ठिकठिकाणी गावागावामध्ये कृषी पर्यटनाचे प्रकल्प उभे केले पाहिजे. म्हणजे शहरात लागणाऱ्या माणसाला शेतकऱ्यासारखं काम करायचं असतं, तो एक बदल असतो. नांगरणीपासून, मशागतपासून, फवारणी आहे, फर्टिलायझर आहे, या सर्व गोष्टीचा वापर करण्यासाठी ते तिथे निसर्गरम्य वातावरणात राहून काम करायला उत्सुक असतात. पर्यटन हा विषय कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठेही राबवला तरी तो पैसे कमावण्यासाठी असला पाहिजे. त्या उद्देश रोजगाराचा आहे. ग्रामीण भागातल्या लोकांच्या हातात, शेतकऱ्याच्या हातात पैसा पोचवण्याचा आहे. आणि मग कृषी पर्यटनाकडे बघताना कृषी विज्ञान केंद्र सिंधुदुर्ग प्रतिष्ठान, कृषी प्रतिष्ठान ज्याचा मी अध्यक्ष आहे, आमचा मार्ग स्पष्ट आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये ॲग्रिकल्चर इस्टेट बनवतो आहोत. त्या ॲग्रिकल्चर इस्टेटमध्ये कृषी पर्यटनाचे प्रकल्प आपण जोडून घेणार आहोत. ॲग्रिकल्चर इस्टेटमध्ये शेतकऱ्यांनी एकत्र यायचं आहे आणि जमीन एकत्र करायची आहे. कृषी विज्ञान केंद्र ती त्या सांभाळण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. त्याचा एक मॉडेल आहे आणि सर्वांनी आमच्याशी येऊन चर्चा करावी. आणि म्हणून कृषी पर्यटन हे एक सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक उत्कृष्ट उत्पन्न उत्पन्नाचं साधन आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. त्याचं पूर्ण प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र किर्लोस येथे देण्यात येणार आहे. ज्या ज्या लोकांना यायचं असेल त्या सर्वांनी आपले नाव नोंदवावे ही विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विज्ञान केंद्र सिंधुदुर्ग आणि आत्मा सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण कृषी पर्यटन या विषयावरती सीडी विकसित करीत आहोत. या सीडीच्या उद्देशाने सर्व शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने फायदा होईल आणि कृषी पर्यटन हा व्यवसाय शेतकरी मोठ्या पद्धतीने अवलंबतील याबाबतीत कृषी विज्ञान केंद्रामार्फत वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं, विस्तार शिक्षण प्रशिक्षणं घेतली जातात. तरी या सीडीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. जवळपास सत्तर टक्के जनता खेड्यात राहते.
खेड्यातील जनता शेतीवर अवलंबून आहे. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. गाव आणि शहरे यांना जोडणारा सेवा क्षेत्रातील पर्यटन उद्योग प्रचंड वेगाने विस्तारत आहे. वाढत्या औद्योगिकीकरणामुळे शहरे बकाल बनली आहेत. प्रदूषण, गडबड, ट्राफिक यासारखे प्रश्न, परंतु ग्रामीण भाग अजूनही नैसर्गिक विविधतेने समृद्ध आहे. निश्चितच ग्रामीण भाग मानसिक व शारीरिक स्वास्थ्यासाठी उत्तम आहे. त्यामुळे शहरी लोकांची पावले सध्याच्या काळात गावाकडे वळत आहेत. त्यातूनच ग्रामीण पर्यटन ही संकल्पना विस्तारत आहे. ग्रामीण पर्यटनाच्या अनेक अंगांपैकी कृषि पर्यटन हा शेतकऱ्यांच्या सामाजिक आणि आर्थिक विकासास हातभार लावणारा आणि शेतीस पूरक असा जोडधंदा आहे. कामानिमित्त शहरात स्थिरावलेल्या लोकांची नाळ गावाशी जोडलेली असल्यामुळे त्यांना नेहमीच पुन्हा गावात जाऊन आपली जुनी ग्रामीण जीवनशैली अनुभवण्याची इच्छा असते. गर्द हिरवीगार शेतं, गोठ्यातील जनावरं, फळबागा, नदी, तलाव, गावची मंदिरे साऱ्याच गोष्टी त्यांना बोलावत असतात. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून शहरी लोक ग्रामीण बालपणाचा आनंद घेऊ शकतात.
सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे आपला तो पहिलेच निसर्ग संपन्न आणि समृद्ध असा जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्याला एक आगे आगळंवेगळं महत्त्व आहे. कृषी पर्यटक किंवा पर्यटक जिल्हा म्हणून देखील हा ह्या जिल्ह्याला घोषित केलेला आहे. ह्या जिल्ह्यातील लोकांनी जर समजा कृषी पर्यटन हा पुन्हा अजून म्हणजे दुय्यम व्यवसाय जर केला तर ते शेतकरी लोकांना रोजगार देऊ शकेल. त्यांनी त्यांच्या शेतावरती वेगवेगळ्या प्रकारचं कृषीमधील सिस्टीम जे आहेत, उदाहरणार्थ पॉलिहाऊस आहे, ठिबक आहे, नर्सरी आहे, वेगवेगळी पिकं आहेत, हे आपल्या मत्स्य व्यवसाय आहे, पोल्ट्री आहे, ह्या सर्व प्रकारचं एकत्रितरित्या करून त्यांना दाखवण्याचा जर प्रयत्न केला तर अधिक चांगलं होईल, जेणेकरून त्यांना उत्पन्न वाढेल आणि निश्चितच त्याचा फायदा होईल, रोजगार निर्माण होईल.
कोकणातील शेतकरी तरुण आणि कृषी पदवीधारकांनी कृषी पर्यटनाकडे शेतीला उत्तम जोडधंदा म्हणून पाहावे. यामध्ये तोट्यात चालणारी शेती फायद्यात चालून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होण्याची क्षमता आहे. ग्रामीण जीवनातील आत्मसन्मान आणि उन्नतीचा हा एक नवा मार्ग आहे. तसेच खेडेगावांच्या विकासाची एक पर्यायी व्यवस्था म्हणजे कृषि पर्यटन. नद्या, तलावांवर हुंडायचे असेल, शेतातल्या ताज्या भाज्या, फळांचा आस्वाद घ्यायचा असेल, चुलीवरच्या मटण भाकरीची लज्जत अनुभवायची असेल, गावाकडच्या मातीतील आठवणी निर्माण करून त्या जीवापाड जपायच्या असतील तर पूर्वी मामाचा गाव हे हक्काचं ठिकाण असायचं. आता मामाच खेड्यातून शहरात आला, त्याचा गावही पूर्वीसारखा उरला नाही. मग जगण्याच्या ताणातून आलेला क्षीण घालवायला जायचं तरी कोठे? या प्रश्नाचे उत्तर आहे कृषी पर्यटन. पर्यटन जिल्हा म्हणून गेले दहा वर्ष या जिल्ह्यामध्ये फार झपाट्याने वाढ होत आहे. येथील शेतकऱ्यांना कृषी पर्यटन हा एक नवा व्यवसाय मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवून देऊ शकतो. या व्यवसायातून तोट्यात चालणारी शेती फायद्यात येऊ शकते. येथील तरुणांनी, विशेष करून कृषी पदवीधारकांनी नोकरीच्या मागे न जाता आपला शेती व्यवसाय सांभाळून या शेती व्यवसायाचं रूपांतर कृषी पर्यटनामध्ये करावे. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून या निसर्ग सौंदर्याचं संवर्धन होईलच, त्याचबरोबर येथील गावांचा, शेतकऱ्यांचा सामाजिक व आर्थिक विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. त्यासाठी शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहेत. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्यामार्फत आपल्या केंद्राची नोंदणी शेतकरी करू शकतात. उत्तम शेती पाहण्याचे, अनुभवण्याचे आणि हिरवाईचा आनंद मनमुराद लुटण्याचे माफक पैसे पर्यटकांकडून घेणे म्हणजे कृषि पर्यटन किंवा स्वतः शेतकऱ्याने आपल्या खेड्यातील फळत्या फुलत्या शेतावरच आयोजित केलेली आनंददायी शिक्षण प्रक्रिया आणि मौज यांचा सहज सुंदर मिलाप असलेला उपक्रम म्हणजे कृषि पर्यटन. कृषि पर्यटन दोन प्रकारे करता येईल. यामध्ये निवासी पर्यटन आणि डे पिकनिक. डे पिकनिक फक्त भेट देण्यासाठी असते. कोकणातील निसर्ग, वेगवेगळ्या प्रकारची शेती, नदी, नाले, झाडे झुडपे, औषधी वनस्पती, नारळी पोपळीच्या बागा, यथेच्छ पाऊस, स्वच्छ हवा, वेगवेगळे पशुपक्षी या निसर्गाच्या देणगीमुळे कोकण नटलेला आहे. कोकणच्या पश्चिमेला सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे. नारळी पोपळींच्या बागांनी फुललेला आहे. तर पूर्वेला उंच उंच सह्याद्रीच्या रांगा पाहून पर्यटक समाधानी होतो. एकोणीसशे नव्याण्णव साली कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील एकमेव जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला. त्यामुळे जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. परंतु शहरी माणूस येथे जाऊन आनंदाचा आस्वाद घेऊ शकेल अशी सोय फार कमी ठिकाणी आहे. शेतकरी शेती व्यवसाय करता करता जर कृषी पर्यटनात उतरला तर त्यांना हा एक उत्तम जोडधंदा होऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा होऊ शकतो. निसर्गरम्य वेगवेगळ्या प्रकारची आणि प्रयोगशील शेती ही कृषी पर्यटनाची मुख्य गरज. सोबत दाट झाडी, जंगले, झुडपे, नदी, ओढा, शेततळे, मंदिरं इत्यादी असल्यास अधिक उत्तम.
कृषी पर्यटनामध्ये उत्पन्नाचे अनेक मार्ग आहेत. यामध्ये पर्यटकांचे खानपान बिल, निवास व्यवस्था, प्रवेश शुल्क आणि शेतीमाल विक्रीतून शेतकऱ्याला उत्पन्न मिळू शकते. कृषी पर्यटन आणि रिसॉर्ट यामध्ये फार मोठा फरक आहे. कृषी पर्यटनामध्ये जंगले, झाडे आणि निसर्गाचे संवर्धन केले जाते, तर याउलट रिसॉर्ट उभारताना जंगले, झाडे तोडली जातात. कृषी पर्यटनामध्ये गावरान अन्न हेच पक्वान्न पर्यटक आवडीने खातात, तर रिसॉर्टमध्ये खाद्यपदार्थांचे अनेक डिशेस मिळतात. कृषी पर्यटनामध्ये शेतातील ताजी भाजी वापरली जाते. कृषी पर्यटनामध्ये रोजगार गावाला मिळतो, तर रिसॉर्टमध्ये कामगार बाहेरचे असतात, त्यामुळे रोजगार बाहेर जातो. कृषी पर्यटनामध्ये पर्यटक आणि शेतकरी यांचा कौटुंबिक संबंध येतो. कृषी पर्यटन हे शेती कामाला पूरक असून पर्यटकांना कमी खर्चात यथेच्छ आनंद लुटता येतो. याउलट रिसॉर्टमधील पर्यटन हे सर्वसामान्य पर्यटकाला न परवडणारे असते. हा व्यवसाय करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी किंवा तरुणांनी या व्यवसायाचे परिपूर्ण प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. त्यांच्या भाषेवर प्रभुत्व असणे गरजेचे आहे. तसेच त्यांच्या व्यावसायिक दृष्टीने हा व्यवसाय त्यांना वाढवता येईल याकडे त्यांचं लक्ष असलं पाहिजे आणि त्यांनी स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासाकडे लक्ष देणे गरजेचे असते. नेहमी चेहऱ्यावर हास्य आणि बोलकेपणा असावा आणि त्यांच्याकडे आत्मविश्वास आणि संयमी वृत्ती असावी. कृषी पर्यटनाची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. यामध्ये प्रामुख्याने पारंपरिक भारतीय संस्कृतीचे प्रदर्शन, जतन आणि संवर्धन होऊ शकते. असे केंद्र उभारण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीची आवश्यकता भासत नाही. निसर्गरम्य शेतीशी संबंध असल्यामुळे पर्यावरण मैत्रीचे नियम आवर्जून पाळले जातील.
अन्नधान्य उत्पादन आणि सभोवतालच्या निसर्गाविषयीचे शहरी मंडळीचे कुतूहल भागेल. शहर आणि खेड्यातील बांधवांच्या ओळखीतून नवा मार्ग निर्माण होईल. संपत्ती आणि ज्ञानाचा शहराकडून गावाकडे प्रवाह सुरू होईल. शहरातील कठीण परिस्थितीमुळे दमछाक झालेल्या सर्वसाधारण जनतेसाठी पर्यटनाचा साध्या, सोप्या आणि कमी खर्चिक आनंददायी स्थानांची निर्मिती होईल. कृषी मालाची थेट विक्री होईल. त्यामुळे ना दलाल ना कमिशन स्थिती निर्माण होईल आणि शेती नीटनेटकी राहील. कृषी पर्यटन करणाऱ्या व्यक्तींनी काही गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष देणे गरजेचे असते. त्यामध्ये सु सुरक्षित आणि स्वच्छ मुक्कामाची सोय असावी. यामध्ये कोणतीही तडजोड नसावी. स्वच्छ पाणी आणि चविष्ट पदार्थयुक्त भोजन व्यवस्था असावी. स्वच्छ टॉयलेट आणि बाथरूम असावे. शेतामध्ये सुरक्षित पाऊलवाटा आणि ठिकठिकाणी माहितीचे फलक लावावेत आणि शेतातील सरपटणाऱ्या प्राण्यांपासून दक्षता बाळगावी. हा व्यवसाय सुरू केल्यास तोट्यात चालणारी शेती नफ्यात चालेल. गावागावात रोजगार निर्माण होईल. शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होऊन त्यांचे राहणीमान उंचावेल. गावांची भौतिक सुधारणा होईल. वीज, पाणी, स्वच्छता, रस्ते, आरोग्य इत्यादी सुधारणा होतील. निसर्गाचे आणि पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन होईल. स्थानिक उत्पादनांची विक्री वाढेल. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये न्याहारी आणि निवास योजना शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. यामध्ये सगळ्या प्रकारच्या कर सवलती असून शेतकऱ्यांना प्राधान्य आहे. कोकणातील तरुणांनी किंवा कृषी पदवीधारकांनी ह्या व्यवसायाला शेतीला उत्तम जोडधंदा म्हणून पाहावे. तोट्यात चालणारी शेती फायद्यात चालून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होण्याची क्षमता आहे.
ग्रामीण जीवनातील आत्मसन्मान आणि उन्नतीचा हा एक नवा मार्ग आहे. तसेच खेडेगावांच्या विकासाची एक पर्यायी व्यवस्था म्हणजे कृषि पर्यटन. हे आहे घुमडे गाव. घुमडे गाव दोनशे फूट खोल दरीत नारळ सुपारीच्या गर्द सावलीत विसावलेले शांत गाव. शहरातल्या धकाधकीने शिणलेला जीव आणि मरगळलेले मन ताजंतवानं करणारी इथली शांतता. इथले भारद्वाज, खंड्या, कोतवाल, सुतार, धनेश असे कितीतरी पक्षी, फुलपाखरं तुम्हाला वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. सकाळ संध्याकाळच्या गुलाबी गारवा आणि रात्री घुमडे गावावर पसरलेली चांदण्यांची चादर पाहिली की घुमडेवासियांचा हेवा वाटल्याशिवाय राहत नाही. इथल्या निसर्गाला खरं उधाण ते पावसामध्ये. या निसर्गात चिंब भिजायचं तर पावसात इथे यायलाच हवं. सामंत हेरिटेजचं दर्शन होताच तुमचं मन प्रसन्न होतं. स्वच्छ, सुंदर आणि हवेशीर रूम्स इथलं वास्तव्य आल्हाददायक करतात. वास्तूच्या कुठल्याही कोपऱ्यातून दिसणारा घुमडे गावाचा निसर्ग तुमच्या डोळ्यात पारणं फेडणारा असतो. डायनिंग रूम असो वा बाल्कनीतल्या गप्पा, प्रत्येक क्षण तुम्हाला पुन्हा पुन्हा इथे येण्यास खुणवत राहतो. अस्सल कोकणी जेवण आणि सामंतांचं आदरातिथ्य ही इथली खासियत. सामंतांच्या बागेत आहे आंबा, काजू, फणस, जांभूळ, करवंद, नारळ, सुपारी हा निसर्गाने कोकणाला बहाल केलेला खास मेवा. त्यात भर पडली आहे ती सामंतांनी लावलेल्या मसाल्यांच्या झाडांची. जायफळ, मिरी, लवंग, दालचिनी आणि ऑल स्पायसेस या फळांनी बहरलेल्या बागांमधून फिरताना मन अगदी तृप्त होऊन जातं. निसर्गात लपलेल्या चालीरीती आपल्या जगण्याला एक वेगळीच उर्मी देऊन जातात.
नमस्कार, मी भाऊ सामंत, मालवणच्या जवळच हे घुमडे म्हणून गाव आहे. एक अडीचशे ते तीनशे फूट खोल दरी आहे आणि या दरीमध्ये नारळ सुपारीची प्रत्येकाच्या नारळ सुपारीच्या बागा आहेत. आमची सुद्धा सुद्धा वडिलोपार्जित बाग आहे आणि या बागेमध्ये नारळ सुपारीबरोबरच स्पाईस प्लांटेशन आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथ प्रथमच कृषी पर्यटन आणि स्पाईस प्लांटेशन, मसाल्याची शेती हा पर्यटन प्रकल्प आम्ही इथे राबवत आहोत. गेली सात वर्ष हा प्रकल्प आम्ही इथे राबवत आहोत आणि या आणि आता इथे संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर मध्य प्रदेश आणि उत्तराखंड इकडूनसुद्धा माझ्याकडे गेल्या सीझनमध्ये पर्यटक येऊन गेलेले आहेत. इथली जी आमची जी वडिलोपार्जित जी शेती आहे ही इथे त्याचं संवर्धन करणं, पण सध्या जो गेल्या सात वर्षामध्ये जो पर्यटकांचा जो उदंड प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांच्या काही सूचना मिळत आहेत, त्याच्यावरती आम्ही आता इथे नवीन एक दहा रूम, दोन डॉर्मेटरी आणि रेस्टॉरंट अशा प्रकारे एक प्रोजेक्ट आम्ही इथे बनवत आहोत. आमच्या इथल्या आम्ही जी पर्यटकांची इथे व्यवस्था केलेली आहे त्याच्यामुळे गावामधल्या इतर लोकांनासुद्धा आता हळू रोजगाराची साधनं निर्माण झालेली आहेत.
हे आहे छत्रपती शिवाजी कृषी महाविद्यालयाचे प्रक्षेत्र. या प्रक्षेत्रावर नर्सरी, विविध भाजीपाला पिके, फळपिके, तृणधान्य पिके, कडधान्य पिके, गळीतधान्य पिकांची शास्त्रीय पद्धतीने लागवड केलेली असते. मुंबई गोवा महामार्गालगत ओरोस येथे मुख्यालयाच्या शेजारी हे प्रक्षेत्र आहे. कृषी पदवीधरांचे विविध प्रयोग अनुभवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक आणि शेतकरी येत असतात. हे पर्यटक आणि शेतकरी प्रक्षेत्रावरील ताजा शेतमाल विकत घेतात. त्यातून महाविद्यालय आणि केंद्राला मोठ्या प्रमाणात आर्थिक नफा होतो. निसर्गाने मानवाला दिलेला हा अद्भुत खजिना पाहिला की काँक्रीटचं जंगल यासमोर फिकं वाटू लागतं.
सिंधुदुर्ग जिल्हा कृषी प्रतिष्ठान संस्थेअंतर्गत कृषी महाविद्यालय, कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय आणि कृषी विज्ञान केंद्राचं हे प्रक्षेत्र आपण पाहतो. आणि या प्रक्षेत्रावर महाविद्यालयाचे कृषी पदवीधर विद्यार्थी वेगवेगळ्या प्रात ह्याच्यातून वेगवेगळ्या पिकांचं प्रात्यक्षिक घेत असतात आणि प्रयोगा शास्त्रोक्त पद्धतीने प्रयोगातून वेगवेगळे पिकं आम्ही इथे वर्षभर घेत असतो. आणि ह्या हा जो प्रक्षेत्र आहे ह्यात कोकणाच्या ओढीने येणारे पर्यटक हा प्रक्षेत्र त्यांना पाहण्यास मिळतो आणि त्यातून त्यांना वेगवेगळे अनुभवही घेता येतात. तसेच विद्यार्थी जे हे प्रयोग करत आहेत, त्या जो माल उत्पादन करत आहेत त्याचा हा प्रक्षेत्र मुंबई गोवा हायवेवर असल्यामुळे हायवे नजीकही स्टॉल उभारून या मालाची विक्री केली जाते आणि त्यानुसार मुलं विद्यार्थ्यांना याचा एक वेगळा अनुभव येतो, पर्यटकांनाही एक चांगलं क्षेत्र पाहण्यास मिळतं.
झुंजमुंज पाट झाली, झुंजमुंज पाट झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली, भिरभिरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र, अरे शेताला घेऊन चाल र.